अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला रूद्र अध्याय पठण्याचं महत्व काय आहे, रुद्र का बरं वाचावं, त्याच्याबद्दल आज मी माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. रुद्र आपण भगवान शंकराचं अतिप्रिय रुद्रस्तुती आहे, रुद्र अध्याय आहे, ते वाचायला पाहिजे. नमक विभाग, चमक विभाग, खूप ताकद आहे. आपण काय म्हणतो, रुद्र अध्याय अवघड आहे, मग आपण वाचत नाही, मग आपण दुसरा पर्याय करतो, शिवमहिमा स्तोत्र असेल, सगळ्या गोष्टी असेल, पण रुद्र वाचायला पाहिजे. जो व्यक्ती नित्य नियमाने रोज जर रुद्र वाचत असेल, आपल्या गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, रुद्र अध्यायाचा एक अध्याय आहे डायरेक्ट गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की रुद्र वाचल्याने आपल्याला अपमृत्यू असेल ते तर टळतातच, पण रुद्र वाचल्याने आपलं जे जीवन आहे, आपण आयु असेल, आयु आरोग्य हे वाढत असत. गुरुचरित्रामध्ये पण अध्यायामध्ये वर्णन आहे की जो व्यक्ती रुद्र वाचतो, रुद्र वाचायला अवघड वाटत असेल खूप जणांना, पण तुम्ही रोजची सवय करून घ्या. तुम्ही म्हणत असाल दादा आम्हाला रुद्र वाचता येत नाही, संस्कृत वाचता येत नाही, तुम्हाला जसं तोडकं मोडकं बोलता येईल तसं बोला. आणि रुद्र जर रोज श्रावण महिन्यामध्ये असेल किंवा रोज जरी तुम्ही रुद्र पाठ घ्यायला चालू केलं ना, काही नाही 45 मिनिटामध्ये 1 घंट्यामध्ये होऊन जाईल. पण त्याच्यामध्ये आपला जीव ओतून आपण वाचायला पाहिजे, नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाही. ज्या घरामध्ये भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्रपाठ होत असेल, अभिषेक करायचा, नमक विभाग, चमक हे दोन विभाग आहे त्याच्यामध्ये. आणि रुद्र जेव्हा आपण वाचायला घेतो, भगवान महाशंकराच्या पिंडीवर आपण जेव्हा रुद्र अध्याय म्हणतो, एक प्रकारचं ऊर्जा निर्माण होते, खूप ताकद आहे. मी पण आज रुद्र अध्याय घेतला. रोज रुद्रपाठ म्हणायचा, रोज रुद्र म्हणायचं, चमक विभाग, नमक विभाग. रुद्र तुम्हाला जर येत नसेल ना, हळूहळू म्हणा, शब्द हळूहळू म्हणा, मराठीमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा. ज्या घरामध्ये कर्जबाजारीपणा आहे, कुबेराचे स्वामी भगवान शंकर, ज्या घरामध्ये रुद्रपाठ रोज होत असेल त्या घरामध्ये कर्जबाजारीपणा होत नाही. होत असेल ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ज्या घरामध्ये वादविवाद, भांडणं, व्यसन होत असेल, दारूचं व्यसन, बाईचं व्यसन, बाहेरचं व्यसन, ऑनलाईन रम्मीचं व्यसन, हे जे काही व्यसन होत असेल त्या घरामध्ये जर रुद्रपाठ घेतला, रुद्र म्हटलं आणि ते तीर्थ जर त्या व्यसनी माणसाला दिलं, त्याचं जे बुद्धी ना ती स्थिर होते.
वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, त्याच्यावर तर प्रभावी उपाय म्हणजे रुद्रपाठ. पण एक दिवस म्हटल्याने जाईल का? नाही. तुम्हाला रोज कमीत कमी 6 महिने तरी रुद्र वाचावे लागेल. रुद्र म्हणजे भगवान शंकराचं अतिप्रिय स्तुती आहे. अहो, रुद्र वाचताना अंगावर शहारे येतात. मी पण पहिले विचार करायचो 1 घंटा लागतो, 2 घंटे लागतात, 1.5 घंटा लागतो. आज मी मला सापडलेले महादेव आहे, त्यांच्या समोर बसून म्हटलं, महादेवा मला जे काही तोडकं मोडकं येत असेल त्या भाषेत मी स्तुती करतोय तुझी, गोड मानून घ्यावी. महादेवा गोड मानून घ्यावी असं म्हणायचं. मी असं म्हटलं आणि रुद्रपाठ, रुद्र असेल, नमक विभाग, चमक असेल, गळती लावून दिली आणि अभिषेक म्हणायला चालू करून दिलं. खूप ऊर्जा आहे, मन शांत होतं, एक प्रकारची ऊर्जा आहे ती. नमक विभाग असेल, चमक विभाग असेल, दोन्ही याला म्हणायचं, पाणी टाकत राहायचं आणि रुद्र म्हणावं. चुकत असेल चुकू द्या, काही फरक नाही पडत. आणि श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी ब्राह्मणाच्या हातून आपल्या घरी रुद्र अभिषेक करून घ्यावा. ब्राह्मणांचे उच्चार खूप प्रॉपर असतात, आपले उच्चार एवढे प्रॉपर नसतात, म्हणून ब्राह्मणाच्या हातून श्रावण महिन्यामध्ये एकदा घरी आपल्या घरी रुद्रपाठ करून घ्यायचा आणि आपण स्वतः पण रोज म्हणायचं. महादेवाचा अतिप्रिय असला रुद्रपाठ आहे. रुद्र जर जो व्यक्ती रोज रुद्र म्हणत असेल, आपण म्हणतो ना लंकापती रावण, ते महादेवाची एवढी सेवा करायची, लंकाधीश होते, त्यांची लंकाच पूर्ण सोन्याची होती, पण ते महादेवाचे एवढे भक्त होते की त्यांनी त्यांच्या आईसाठी महादेवाची पिंडच तिथं आणून ठेवली. बघा, तुम्ही जर महादेवाची सेवा करायची असेल ना, तर तुम्ही महादेवाला असं मागण्यासाठी ना करू. महादेव तुम्हाला कुबेराचे भंडार येते, महादेव तुम्हाला सगळं काही देतील, पण तुम्ही त्यांची सेवा करायला पाहिजे. सेवा करायची म्हणजे काय करायचं महादेवाची, खूप जणांचा प्रश्न आहे. तुम्ही 108 नामावली म्हणा, रुद्र म्हणा, रुद्र म्हणायला तुम्ही चालू करून द्या, चुकलं चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाहीये. कोणाकडून वाचून घ्या, कोणाकडून म्हणून घ्या, रोज रुद्र ऐका, रोज रुद्र म्हणा, रुद्राची एक प्रिंट काढून घ्या, रोज रुद्र म्हणा, रोज रुद्र म्हणायची सवय करा. नमक विभाग, चमक दोन्ही दोनच आहे. रुद्र जर तुम्ही रोज जर म्हटलं तर आपल्याला आपलं आयु आरोग्य हे तर वाढणारच आहे, अपमृत्यू टळतील. ज्या घरामध्ये रुद्रपाठ होत असेल, एकदाच म्हणायचं सकाळी, ज्या घरामध्ये रुद्र तुम्ही म्हणत असाल, रुद्र वाचत असाल, ते रुद्रातलं पाणी जर तुम्ही घरामध्ये सगळ्यांना दिलं ना, त्याची ताकद खूप आहे, त्याला कुठंच बरोबर नाही. अहो, शेवटी महादेवांची सेवा आपण करतोय, सोपं गोष्ट नाहीये ती. आणि त्यांना प्रिय काय आहे? रुद्रपाठ.
म्हणून तुम्हाला चुकत असेल हळूहळू चुका, रोज म्हणायचा प्रयत्न करा. मी पण आज म्हणायला सुरुवात केली आजपासून, तर श्रावण महिन्यामध्ये म्हणायला सुरुवात करणार मी रुद्रपाठ. चुकू द्या, चुकतं चुकू द्या, पण ती उच्चार आपल्या मुखामध्ये येतात, लक्षात ठेवा. महादेवाचे नाव उच्चार आपल्या मुखामध्ये होता, वाचा सिद्धी प्राप्त होते रूद्र अध्याय पठण केल्याने. सोपं नाहीये. तुम्ही म्हणता ना वेळ लागतो, लागू द्या, 1 घंटा लागू द्या, 2 घंटे लागू द्या, पण रुद्रपाठाला खूप महत्व आहे. चुकू द्या, चुकलं चुकू द्या, काही होत नाही. महादेव भोळा सांबे. आपण जे काही बोलतो, लहान लहान मुलं जे म्हणत असतात त्याप्रमाणे आहे. 108 नामावली घ्यायची, रुद्रपाठ घ्यायचं, रुद्राचं तीर्थ सगळ्यांनी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं. जे व्यसनी असेल, दारूचं व्यसन हे असेल काही असेल, त्यांनी रुद्र अध्याय म्हणायला पाहिजे. ज्यांचं लग्न जमत नसेल, जॉब भेटत, सगळ्या गोष्टीसाठी एकच उपाय म्हणजे रुद्र पाठ, रुद्र अध्याय वाचायला पाहिजे स्वतः. त्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी स्वतः वाचा, कारण की स्वतः वाचल्यानंतर तसे जे फरक आहे ते आपल्याला भेटेल. ऊर्जा खूप आहे, जीभ, आपली जीभ आहे, वाचा सिद्धी प्राप्त होते आपल्याला. एवढं एवढं रुद्रामध्ये अर्थ आहे. मी पूर्ण हँग झालो होतो वाचन करत असताना, कारण की एवढी ऊर्जा आहे त्याच्यामध्ये आणि ते शब्दामध्ये वर्णन नाही करू शकत. तुम्ही स्वतः रुद्र अध्याय वाचा आणि तुम्हाला आजूबाजू काय वाटतं बघा, एक वेगळी फिलिंग येते. भगवान महादेवांची सेवेमध्ये सगळ्यात मुख्य जी सेवा असेल ती रुद्रपाठ आहे. तुम्ही जर रुद्रपाठ जर म्हटला, सोमवारच्या दिवशी जरी म्हटला किंवा रोज जरी रुद्र म्हणायला चालू करून दिलं तुम्ही, तुमचं आयु आरोग्य हे वाढेल, अपमृत्यू असेल ते टळतील, आपल्या पत्रिकेमध्ये काही दोष असेल ते चेंज होतील, आपल्या हातावरच्या रेषा असेल त्या बदलतील. कारण की भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी. भरपूर जण जातात ना कुबेर धामला, कुबेर या ठिकाणी जात असतात. महादेवाची सेवा केली तर महादेव तुम्हाला सगळं काही देतो, सगळं काही देतो, सत्ता, संपत्ती, पैसा, सगळं सगळं काही देतो. फक्त त्यांची सेवा करायला पाहिजे. सेवा काय करायची? रुद्रपाठ रोज म्हणायचं, रोज म्हणून द्या, रोज तुमचा अर्धा तास जाऊ द्या, पण अर्धा तास जर तुमचा दिवसभरातला गेला तर दिवसभर तुम्हाला काही कसली चिंता करण्याची गरज नाही. रुद्राचं कवच आपल्या आजूबाजू असतं, रुद्राचं कवच आपल्या आजूबाजू असतं, एक प्रकारची ऊर्जा येते. आता मला बोलताना पण एक प्रकारची ऊर्जा येते मला, कारण की काय आहे, रुद्रपाठ मी वाचन केलं आहे. रुद्रपाठ वाचन करताना मोठ्याने मोठ्याने वाचन करावा, उभा राहून रुद्र म्हणायचं नाही. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, ऐका एकदा. उभा राहून रुद्रपाठ करायचं नाही. जेवढं पुण्य असेल तेवढं पाप होतं आपलं. उभा राहून रुद्रपाठ म्हणायचं नाही, बसून रुद्रपाठ म्हणायचा. रुद्रपाठ म्हणताना नमक चमक करताना, दोन्ही करताना महादेवांना दूध असेल, पाणी असेल हे व्हायचं. आता शेवटच्या सोमवारी जेव्हा माझं रुद्र जेव्हा मी रोज म्हणणार आहे, आता त्याचा रोज प्रॅक्टिस होईल मला. शेवटच्या सोमवारी रुद्र आपण लाईव्ह घेऊया, घेऊया लाईव्ह आपण. चुकलं चुकू द्या, पण शेवटच्या सोमवारपर्यंत मला जेवढे उच्चार आहे ते उच्चार येतील प्रॉपर, आणि मी प्रॉपर करण्याचा प्रयत्न करतो. आणि शेवटच्या सोमवारी आपण सामूहिक रुद्र अभिषेक घेऊया शेवटच्या सोमवारी. म्हणून प्रत्येकाने पण आता रुद्र वाचायला सुरुवात करा. आपण जेव्हा वाचणार तर आपल्याला येणार. आपण जर घाबरलो, अवघड आहे, वेळ लागतो, मला नाही येत, हे नाही येत, हे सोडून द्या विषय, आळस सोडा. भगवान शंकराला ज्या गोष्टी आवडतात ना त्या गोष्टी करायला पाहिजे. म्हणजे काय, रुद्रपाठ आपण घ्यायला पाहिजे, आपण वाचायला पाहिजे रुद्रपाठ. रुद्रपाठ वाचल्याने एक वलय निर्माण होतो. मी तुम्हाला लांबून खूप सांगितलं की जेवण खूप छान आहे, पण तुम्ही स्वतः जेवण केल्याशिवाय तुम्हाला तसा अनुभव येणार नाही. तसं रुद्र तुम्ही स्वतः म्हटल्याशिवाय तुम्हाला नाही येणार काहीच. खूप छान रुद्र, माझे आज खरंच डोळे उघडले. रुद्र वाचायला पाहिजे. आपण काय करतो, जीवार करतो, आळस करतो, नाही 2 घंटे लागतो, 1 घंटा लागतो, असं काही नाही हो. 1 घंटा लागला लागू द्या, पण वाचा तुम्ही. 1 घंट्यामध्ये आपण सगळं विसरून ते रुद्र वाचायला पाहिजे. सगळं विसरून रुद्र वाचायला पाहिजे आपण. आपण जर सगळं विसरून महादेवाच्या जवळ जात असलो तर महादेव पण आपल्याला सगळी जी सेवा ती आपल्याला देत असतो. सगळे आपले जे प्रश्न आहेत ते सगळे सुटून जातात. म्हणून रुद्र अध्याय वाचायला सुरुवात करा, मनातली भीती दूर करा. चुकलं चुकू द्या, मराठीमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचा, तुम्हाला ज्या भाषेमध्ये रुद्र वाचायचं असेल त्या भाषेमध्ये रुद्र वाचा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण रुद्र अध्याय घ्या तुम्ही, एकदा तरी घ्या, रोज तरी वाचा, त्याचं महत्व खूप आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.